आज आपण अल्फाबेट्स म्हणजे इंग्रजी मुळाक्षरे परत एकदा शिकणार आहोत. का आपण इयत्ता पहिलीमध्ये शिकलो आहोत आणि आज पुन्हा त्याचा सराव करणार आहोत इयत्ता दुसरीमध्ये. आज आपण तीन गोष्टी शिकणार आहोत. एक, मोठं लेटर, ज्याला आपण इंग्लिशमध्ये कॅपिटल लेटर म्हणतो. दुसरं स्मॉल लेटर, ज्याला आपण लहान ABCD म्हणतो. आणि तिसरं, त्या दोन्हीचे आवाज काय होतात, आहे की नाही? तर चला सुरू करूयात विषय इंग्रजी 1.2, Fun with alphabet. Alphabet म्हणजे मुळाक्षरे, इंग्रजी मुळाक्षरे. फन म्हणजे मजा. चला तर मग सुरू करूयात. बघा, ए काय म्हणते? Look, listen and say. Look म्हणजे बघा, लिसन म्हणजे ऐका, अँड से आणि म्हणा. बघा, त्यासमोर तीन छोटे चित्र दिलेले आहेत. बघा, एक पहिली गोल आकृती काय करायली आहे? बघायली आहे. दुसरी ऐकत आहे आणि तिसरी म्हणत आहे. चला तर मग सुरू करूयात. पहिलं इंग्रजी मुळाक्षर आहे ए. काय आहे? ए. हे स्मॉल ए. एचा आवाज आहे ॲ. एचा आवाज काय आहे? ॲ. म्हणा ॲपल. काय म्हणा? ॲपल. पुढचा आहे बी. हे स्मॉल बी. बीचा आवाज आहे ब. म्हणा ब. आणि ही आहे ब बॅट, ब बॅट. पुढे बघा, तिसरं मुळाक्षर आहे सी. ही आहे स्मॉल सी. सीचा आवाज आहे क. काय आवाज आहे? क. कचा आवाज आहे, क वरून होतो कॅट. काय होतो? कॅट. चला पुढे. पुढचं मुळाक्षर आहे डी आणि हे आहे लहान डी, स्मॉल डी. डीचा आवाज होतो ड. म्हणा ड. ड वरून डॉग. म्हणा डॉग. पुढचं मुळाक्षर आहे ई. हे आहे स्मॉल ई आणि ईचा आवाज आहे ए. ईचा आवाज काय आहे? ए. एलिफंट. म्हणा एलिफंट. पुढे बघा, एफ. काय आहे? एफ. हे आहे स्मॉल एफ आणि एफचा आवाज आहे फ. काय आहे? फ. फ वरून फिश, फ वरून फिश. चला, पुढचं मुळाक्षर बघा, जी. काय आहे? जी. हे आहे स्मॉल जी. जीचा आवाज आहे ग. काय आवाज आहे? ग. आणि ग वरून होते ग्रेप्स. ग वरून ग्रेप्स. पुढचं मुळाक्षर आहे एच. म्हणा एच. म्हणा एच. आणि एचचा आवाज आहे ह. एचचा आवाज ह. ह वरून हॅट. हॅट. पुढे आहे I. हे स्मॉल I. आयचा आवाज आहे ई. आयचा आवाज काय आहे? ई. आणि आयवरून होते आईस्क्रीम. आयवरून आईस्क्रीम. आता आयचा आवाज तर ई म्हणलो, पण आईस्क्रीम का होते हे पुढे आपण शिकणार आहोत. त्यानंतर पुढचं मुळाक्षर आहे जे. काय आहे? जे. जेचा आवाज होतो ज. काय आवाज होतो? ज. हे स्मॉल जे. बघा, जेवरून जग. जेवरून जग, है ना? बघा, त्यानंतर के. केचा आवाज आहे क. हे स्मॉल के. केचा आवाज आहे क. क वरून काईट. क वरून काईट. काईट कशी उडते, हे की नाही, पतंग. पुढचं मुळाक्षर आहे यल. यलचा आवाज आहे ल. यलचा आवाज काय आहे? ल. ल वरून लॉयन. लॉयन काय असतो? जंगलचा राजा, ज्याला आपण मराठीत सिंह म्हणतो. पुढचं मुळाक्षर आहे यम. काय आहे? यम. यमचा आवाज आहे म. म. म वरून मँगो. म वरून मँगो. पुढे बघा, यन. म्हणा यन. हे स्मॉल यन. यनचा आवाज आहे न. यनचा आवाज आहे न. न वरून होते नोज. काय होते? नोज. पुढे आहे ओ. काय आहे? ओ. ओचा आवाज आहे ऑ. ओचा आवाज ऑ. ऑ वरून होते ऑरेंज. काय होते? ऑरेंज. पुढचं मुळाक्षर आहे पी. काय आहे? पी. पीचा आवाज आहे प. पीचा आवाज आहे प. प वरून पेन्सिल. म्हणा पेन्सिल. पुढचं आहे क्यू. काय आहे? क्यू. क्यूचा आवाज होतो क्व. काय आवाज होतो? क्व. क्व वरून होते क्वीन. म्हणा क्वीन. पुढे आहे आर.
आर. आरचा आवाज होतो र. म्हणा र. र वरून होते रॅबिट. रॅबिट. आता त्याचे अर्थ मी मराठीत सांगत नाही या अक्षराचे, कारण त्या ठिकाणी चित्र दिलेले आहे आणि तुम्हाला चित्रावरून अर्थाचा अंदाज आपोआपच येतो. पुढचा आहे यस. काय आहे? यस. यसचा आवाज आहे स. यसचा आवाज आहे स. स वरून बघा सन. स वरून सन. पुढं आहे टी. बघा स्मॉल टी. टीचा आवाज आहे ट. टीचा आवाज आहे ट आणि ट वरून होते ट्री. काय होते? ट्री. पुढचं मुळाक्षर आहे you. Small you. यूचा आवाज होतो अ. आता यूचा आवाज यू सुद्धा होतो, पण ते नंतर. सध्या आपण यूचा आवाज बघणार आहोत अ. अ वरून अम्ब्रेला. म्हणा अम्ब्रेला. पुढचं मुळाक्षर पुढे आहे व्ही. हे स्मॉल व्ही. व्हीचा आवाज होतो फ. काय होतो? फ. फ वरून बघा व्हॅन. काय आहे? व्हॅन. पुढचं मुळाक्षर आहे डब्ल्यू. डब्ल्यूचा आवाज व. डब्ल्यूचा आवाज व. व वरून वॉच. काय होते? वॉच. पुढचं मुळाक्षर आहे एक्स. काय आहे? एक्स. म्हणा एक्स. एक्सचा आवाज होतो क्स आणि त्यावरून शब्द आहे एक्स रे. म्हणा एक्स रे. पुढचं मुळाक्षर आहे एक्स. म्हणा एक्स आणि त्याचा आवाज आहे क्स आणि त्याच्यावरून शब्द होतो एक्स रे. खाली बघा वाय. काय आहे? वाय. वायचा आवाज आहे य. य वरून होते य क. या क. शेवटचं मुळाक्षर आहे झेड. काय आहे? झेड. झेडचा आवाज होतो झ आणि झेडचा आवाज होतो झ. त्यावरून शब्द आहे झेब्रा. म्हणा झेब्रा. तर अशा पद्धतीने हे 26 इंग्रजी मुळाक्षरं पुन्हा पुन्हा ऐका आणि त्याचे आवाज लक्षात ठेवा. आपल्याला इंग्रजी वाचताना आवाज जास्त महत्त्वाचे आहेत, शब्द महत्त्वाचे नाहीत. त्याच्या नावाशी आपल्याला काही देणं घेणं नाही, फक्त त्याचा आवाज काय होतो, कारण वाचताना आपल्याला त्याचा आवाज उपयोगी पडणार आहे. तर पुन्हा पुन्हा वाचा आणि सराव करा. इंग्रजी वाचनासाठी तुम्हाला शुभेच्छा.